Happy birthday dear Divyam, happy birthday to you.
Devansh, happy birthday बोलो.
To you. चला झोपा आता, गुड नाईट सगळ्यांना.
बाबू, हॅपी बर्थडे पिल्लू. बरोबर बारा वाजले.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ गावाकडचा आहे आणि त्या व्हिडिओमधील मी तुम्हाला सकाळी रे रविवारची पूजा दाखवत आहे. तर नानी सकाळ सकाळ आंघोळ वगैरे करून, म्हणजे नानीच नाही, आम्ही सगळ्यांनीच केलेले आहेत. आता नानीची पूजा चाललेली आहे, त्याची झाल्यानंतर आम्ही पण करणार आहोत. तर हा गावाकडचा व्हिडिओ आहे एक आठवड्यापूर्वीचा आणि पिल्लूचा बड्डे होता त्या दिवशीच रात्री त्याला सेलिब त्या दिवशी त्याला विश वगैरे केलं आणि दुसऱ्या सकाळ सकाळ नानींनी इथं सकाळी आम्ही लवकर उठलेलो, कारण सूर्यनारायण उगवायच्या आतमध्ये आपल्याला पूजा करायची असते, त्याच्यामुळे सगळ्यांनी पटपट आवरलेलं आणि आमच्या मागं खूप जास्त कामं होती, त्याच्यामुळे आम्ही सगळं सकाळ सकाळ आवरत होतो. तर पहा आमच्या घराचा आसपासचा परिसर कसा मस्त आणि छानसा वाटतंय. सकाळ सकाळ खूप शांती अशी वाटते, तर खूप मस्त आणि प्रसन्न वाटते. सकाळ सकाळ सगळे कामं वगैरे जवळपास आवरलीच होते आणि आता करायचं होतं स्वयंपाक आणि आम्हाला उपवास पण होता सगळ्यांना. चला कामाला लागूयात. तर सकाळ सकाळ शेतात पाणी सोडलं होतं आणि तिथंच लगेच कपडे धुवायचे पण होते आणि कामं बऱ्यापैकी आवरलेलीच आहेतच इथं. तर पाहू शकता हे सकाळ सकाळ गावाकडील वातावरण किती छान वाटते आणि नारळाची झाडं, आंब्याची झाडं आणि बरेच आमच्या आसपासचा परिसर म्हणजे आमच्या रानांमध्ये खूप छान छान झाडं वगैरे आहेत आणि इथं डान्स चालला आहे सगळ्यांचा.
हाय करा सगळे.
तर सकाळ सकाळ सगळ्यांचं काम वगैरे ते आवरलंच आणि त्याच्यानंतर सकाळ सकाळ सगळ्यांचे फोन यायला सुरू झाले. श्रीला सगळेजण विश करत होते आणि त्यातमध्ये त्याच्या आत्तूचा कॉल आला होता आणि तो पहा आत्तूचा कॉल आल्यानंतर तो कोणाचाच असं कॉल आल्यानंतर बोलला नाही. त्याच्या आत्तूचा कॉल आला तो कसा बोलतोय तर नक्की पहा तुम्ही.
Happy birthday.
Thank you म्हणा आत्तूला, मामाला.
Thank you, thank you. तुला बोलायला येतं?
हा.
हो. आज काय मजा आहे बाबा गड्याची. काय का नाही बोला.
नाही म्हणतोय काय मजा नाही म्हणतोय.
हम्म.
हॅलो.
हॅलो, एका मुलाची मज्जा आहे, मज्जा बर्थडे बॉयची.
म्हणा मी लय हिरो बनलोय म्हणा आता सकाळ सकाळ साक्षी दीदीने मला हिरो बनवलंय.
केल्या मला.
एक व्हिडिओ कॉल कर रे चिगिया.
व्हिडिओ कॉल कर ग सुन, व्हिडिओ कॉल कर ग.
ओके करा, ओके. होत नाही त्या इकडं, थांबा तिकडनं करते.
तुम्ही नका दाखवू आजू बाबू.
बघा.
बाबा आता आता पण आता आता दिसतोय बाबा.
नंतर बोल बोल.
स्व- स्वतःच बोलायचंय त्याला. हॅला
हॅलो ए हिरो,
धरलाय कुठं, चाललाय कुठं?
हॅपी हॅपी बर्थडे कर रे पिलू. अयो, सूट बूट घालून साहेब झालाय बाबा असत. ए हॅपी बर्थडे मला चला.
दादा
Happy birthday to you.
thank you one, thank you one.
अयो.
हॅलो बघितलं का फोन लावून हॅलो, ते कानाला लावून हॅलो हॅलो चाललंय त्याचं.
स्वतःचा तोल पण झेपत नाही ना. हॅलो.
बड्डे म्हणा माझा, बड्डे माझा.
हॅलो
धर
दादा कुठे? देवान दादा कुठे?
धरलं एकीकडं, धरलं एकीकडं आणि ब- बोलतो एकीकडं.
आव आव चालली.
त्याला असं मोठं
अजू बाबो, देवांश कुठे? देवांश.
देवांश कुठे ग?
बाहेर म्हणा, बाहेर बाहेर.
कसा हँडसम बॉय झाला एकदम, good looking, very smart boy. उई गावाकडे आले, थंडी थंडी हवा चालली. काय बघतो असं तू? हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोला श्रीला. Happy birthday my boy, happy birthday my gentle boy, cute boy. हो काय हिरो आणि केस उडते.
नाही, माटत नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौन्यानं न बोलता उठावं, त्याच्या अंगावर वस्त्र असावं, असलेलं स्नान करावं, अग्रदोष पाणी नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावी, सहा मास पाळावी. बोटव्याची खीर, लोणकडं तूप, मेवणं जेवू सांगावं. असेल तर शिरसोळी द्यावी, नसेल तर गोड जोडगळसरी द्यावी, ती नसेल तर दोन. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. त्या तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. दासी करत नाहीत, बटकी करत नाहीत. राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एका राजाच्या घरी दिली, दुसरी प्रधानाच्या घरी दिली. गेल्या.
झालं आता किचन वगैरे आवरून घेतलंय. गावाकडचं मस्त घर पण आवरले. हे असंच असतं शेतकऱ्याचं, त्याच्यामुळे इग्नोर करा. तर भांडे वगैरे राहिलेत लावायचे फळीला. सगळ्या फर फळ्या वगैरे चांगलं म्हणजे मांडणी साफ करून घेतली त्याच्यामुळं आत्ताच. आणि इथं पण स्वयंपाक बनवलेला आहे. इथं भगरीची भाकर बनवली, थांब, उपवासाची भाकर बनवली पाहू शकताय भगरीची. आणि इथं बटाट्याची भाजी बनवली आणि हे वरण लावले. इथं दूध तापव. भांडे घासून झालेत, आता मशीनची पूजा करायची. तर तुमच्या इकडे पण अशी पूजा करतात का सांगा कमेंट बॉक्समध्ये नक्की. आणि आमची इथं पण आज पूजा होती, तर मस्त कथा वगैरे वाचून घेतलेली. आणि असं चार पाच जणी आम्ही एकत्र येऊन कथा वाचतो. प्रत्येकीच्या प्रत्येक रविवारी प्रत्येकीच्या घरी वगैरे जाऊन कथा वाचतो. आणि इथं रानात आलो होतो, कारण हे चढले ते नारळाच्या झाडावरती थोडेफार नारळ काढायला, पण नारळात काही पाणीच नव्हतं ते. आणि थोडेफार पेरू, चिक्कूची झाडं, चिक्कू पण पिकून पक्ष्यांनी खाल्ला, तरी पण इथं काढायला कोणीसुद्धा नाही आलं. दाराच्या समोरच आहे तरी पण कोणी येत नाही चिक्कू वगैरे खायला. तर असेच पक्षी वगैरे खातात, अंजीर पण खातात खूप पक्षी. आणि बघा मस्त असं हे झाडं आहेत आमच्या दारासमोरचे सगळे शेतामधले. तर कसे आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगा. आमच्या गावाकडचा परिसर ते कसं वाटतं, गावाकडे गेलं खूप छान वाटतं. काहींना गावाला जायला आवडत नाही, पण आम्हाला प्रत्येक वेळेस गावाला जायला खूप आवडतं. आणि आम्ही सगळेजण मस्त. आणि आत आंब्याला पण खूप जास्त मोहर आलेला आहे. मागच्या वेळेस त्यांनी फवारणी वगैरे केली होती, तर माझं चाललं होतं इथं व्हिडिओ वगैरे काढायचा, शॉर्ट व्हिडिओ वगैरे काढत असते मी इंस्टाग्रामसाठी, तेच चाललं होतं. इथं मी चिक्कू दाखवते, पाहू शकता. चिक्कू अजून आहेत काही पिकलेत, काही कच्चे आहेत. आणि आंब्याला पण इतका छोटासा आंबा आहे, त्याला पण खूप सारा मोहर आलेला आहे. आणि अजून आंबे काही म्हणजे बऱ्यापैकी यायला लागले.
आला आला, य य य य. आओ, मी म्हणाल आलं. ये ये हंबा, ये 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 ये. आधीकडे ये. आधी हंबा, आधीकडे ये. बोलव त्याला. ये ये हंबा, ये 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 ये. आधीकडे ये. आधी हंबा, आधीकडे ये. बोलव त्याला. आदू आला आला, ये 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 ये. आओ, मी म्हणाल आलं.